नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड बसस्थानकामध्ये बसण्याच्या वादातून नांदगाव डेपोचे बसस्थानकाचे वाहन चालक नन्नवरे आणि महिला वाहक बडे मॅडम यांना मनमाड येथे बेदम मारहाण करण्याची घटना घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून याबाबत मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक बारा एप्रिलला शुक्रवारी सायंकाळी नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील बसस्थानकामध्ये नांदगाव एस टी डेपोचे वाहन चालक नन्नवरे आणि वाहक बडे यांना एका महिलेसह चार जणांनी बेदम मारहाण केली. सदर मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घेतली असून मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे वाहन चालक यांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला जात असून शासनानं याबाबत कठोर पावले उचलावी अशी मागणी बसचे वाहन चालक आणि वाहक यांच्याकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.